राष्ट्रवादीचे Rohit Pawar यांची ईडी कार्यालयामध्ये आज चौकशी झाली. तब्बल बारा तास ईडीच्या कर्मचाऱ्यांनी त्यांची चौकशी केली आणि रात्री अकराच्या आसपास सुटल्यानंतर रोहित पवारांनी त्यांच्यासाठी ताटकळत बसलेले जे काही कार्यकर्ते होते त्यांना संबोधित केलं आणि अप्रत्यक्षरित्या अजितदादा यांच्यावरती सुद्धा प्रहार केला. अजित पवार यांच्या बाबतीमध्ये, त्याचबरोबरनं समर्थनामध्ये आलेले त्यांचे कार्यकर्ते यांच्या बाबतीमध्ये Rohit Pawar काय म्हणाले आपण ते ऐकू.
त्यामुळे आपल्या सर्वांना वारसा विचाराचा आहे, पण हा जो मार्ग आहे तो संघर्षाचा आहे. तर मला आपल्या सर्वांना विचारायचंय की आपला हा विचारांचा वारसा, स्वाभिमानी महाराष्ट्राचा वारसा जपण्यासाठी, महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी संघर्षाची भूमिका आणि तयारी आपल्या सर्वांची आहे का? नक्की का? प्रत्येक स्वाभिमानी नागरिकांना मला विनंती करायची एक नागरिक म्हणून की आपल्या या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आणि हितासाठी इथं असणाऱ्या प्रत्येक मराठी माणसासाठी आम्ही सर्वांनी लढवलं की आम्ही सगळ्यांनी ठरवलं की लढायचं, त्यांच्यासाठी लढायचं. आणि हे अधिकारी जे काय फाईल मागतायत, डॉक्युमेंट मागतायत, जी काय माहिती मागतात त्याचं सहकार्य आपण करतच आहोत आणि ते करतच राहणार आहे. आज बारा तास चौकशी झाली असली तरी येत्या एक तारखेला मला परत परत बोलावलं आहे. आज जसं जाऊन जी काय माहिती मागवली ती माहिती मी दिलेली आहे. एक तारखेला सुद्धा अजून काही अतिरिक्त माहिती मागितलेली आहे ती सुद्धा मी तिथं देणार. पण आपल्या सर्वांच्या साक्षीने एक गोष्ट सांगतो की मी व्यवसायामध्ये आधी आलो, नंतर राजकारणात आलो. जो व्यवसाय केला तो प्रामाणिकपणे केला. काही लोक आधी राजकारणात आले, मग व्यवसायामध्ये आले आणि व्यवसाय करत असताना सहजपणे त्यांनी व्यवसाय केला. आम्ही कधी त्यांना प्रश्न केला नाही, मग त्यांनी आमच्यावर का प्रश्न करायचा असा माझा प्रश्न त्यांना आहे. त्यामुळे अधिकाऱ्याला सहकार्य करतो, अधिकाऱ्याला सहकार्य करतो त्याचा अर्थ असं नाही की माझ्या विरोधात नाही तर पवार साहेबांच्या विरोधात, सुप्रियाताईंच्या विरोधात नाही तर जे कोणी स्वाभिमानी महाराष्ट्रासाठी लढत आहेत त्यांच्या विरोधात कुणी येईल आणि फक्त तुम्ही सत्तेत गेला, स्वहितासाठी सत्तेत गेला, पळून गेला आणि आमच्या या स्वाभिमानी कार्यकर्त्यांवर तुम्ही जर बोट दाखवण्याचा प्रयत्न केला तर ते बोट हे आम्ही आमच्याकडे दाखवू देणार नाही. त्याचं उत्तर हे आम्ही योग्य पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने हे आपल्या सर्वांना सांगतो. आणि एकच इथं सुप्रियाताई आहेत, पवारसाहेब बारा तास होते, आव्हाड साहेब असतील, जयंतराव पाटील साहेब असतील, तुम्ही सर्व पदाधिकारी आहात, कार्यकर्ते आहेत, संजयराव असतील, अनेक काही इतर पक्षाचे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, त्याचे पण कार्यकर्ते इथं आले होते.
शिवसेने सगळ्यांचे फोन आले, काँग्रेस
आपण सर्वजण आहोत, फोन आले, त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
फोन पण आले सगळ्या नेत्यांचे.
फक्त या छोट्या अशा भाषणाच्या माध्यमातून मी फक्त सरकारला एवढंच सांगतो की शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे, युवांचे, विद्यार्थ्यांचे, महिलांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि खऱ्या अर्थाने आपल्या या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य आणायचं असेल आणि जे सामान्य लोकांना रामराज्य जसं वाटतं ते जर रामराज्य या महाराष्ट्रामध्ये आणायचं असेल तर स्व-, स्व-, सामान्य लोकांच्या हितासाठी काम करावं लागेल. आणि हे सरकार सामान्य लोकांच्या विरोधात आहे आणि सामान्य लोकांचा आवाज म्हणून आपण सर्वजण लढायचं आहे. आणि ते काय उद्यापासून नाही, आजपासून ते लढायचं, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. तुम्ही थांबला आलात त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आभार, आभार.
आणि तुमच्या बरोबरच पोलीस अधिकारी असतील, इथं मोठ्या संख्येने लोक आली, त्यांना थोडा त्रास झाला असेल, त्यांनी तो समजून घेतला, त्यांचे आभार व्यक्त करतो. मीडिया सुद्धा दिवसभर मीडिया इथं होतं, त्यांनी सुद्धा सहकार्य केलं.
बीएमसीनी सफाई केली. हा, मीडिया, बीएमसी,
मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील, ज्यांनी कुणी एक विचार जपण्यासाठी आज तुम्ही मोठ्या संख्येने इथं आलात, तुम्हाला ज्यांनी खायला दिला असेल, चहा दिला असेल, त्यांच्या सगळ्यांचे तुमच्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
पोलिसांचे खूपच आभार. हं.
आणि आपल्याला हा विचाराचा वारसा जपायचा आहे, पण मार्ग हा संघर्षाचा आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्र कधी दिल्ली समोर झुकत नाही आणि झुकणारही नाही. आणि लढायचं आहे, फक्त लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो, थांबतो, आभार व्यक्त करतो. तुमच्यातलाच एक कार्यकर्ता म्हणून आमदार आपले सुनीलराव असतील, तसंच संदीप भैया असतील, सर्व पदाधिकारी, आमदार मेहबूबभाई, जितेंद्र आव्हाड साहेब, सगळेच इथं पदाधिकारी फ्रंटलचे, शहराचे, ग्रामीणचे अनेक लोक असतील, त्यांची नावं रवी असेल, विद्याताई असतील, पंकज असेल, सर्वच भावनाताई आहेत.
संदीप क्षीरसागर, मेहबूब, सगळे सगळे महिला पदाधिकारी, विद्याताई, फौजियाताई फुल टाइम होते, भावनाताई, भावनाताई सगळेच इथे आहेत.
आता सगळ्यांची नावं घ्यायला लागली यादी फार मोठी होणार आहे.
हा,
पण एक आहे, इथं राज राजापूरकर असतील, प्रशांतराव असतील, राम असतील, सर्व आपले ओबीसीचे सर्व पदाधिकारी आहेत, सगळ्या फ्रंटलचे
सोहेल भाई, कल्पेश, सगळेच आहेत.
आपले पदाधिकारी आहेत, सगळ्यांचे नावं घेता येणार.
नाही, पण इथं कोण आहेत, कसे आहेत, कोण लढले, कोण शेवटपर्यंत राहिले याचा अंदाज हा आपल्या सर्वांना आहे. ज्या लोकांचं नाव घेता आलं नाही त्यांची मी माफी मागतो.
करेक्ट.
पण माफी मागण्यापेक्षा एकच सांगतो, लढायचे आणि फक्त लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं, एवढंच या ठिकाणी सांगतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.